नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Study Space Marathi. आजच अंगणवाडी मुख्य सेविकेची वेटिंग लिस्ट पडली आणि आपल्याला आज वेटिंग लिस्टचं डिस्कशन करायचं आहे की कोणत्या कॅटेगरीला किती वेटिंग आहेत आणि शेवटचा वेटिंग स्कोर किती आहे हे आपल्याला जाणून घ्यायची खूप जास्त उत्सुकता आहे. आणि आपल्याला आता येत्या पुढच्या वर्षात सुद्धा मोठी अंगणवाडी मुख्य सेविकेची जाहिरात आहे. ग्रामीणची खूप जास्त आशा आहे आपल्याला की लवकरात लवकर ग्रामीणची येईल. जशी शहरीची झाली तशी लवकरात लवकर ग्रामीणची सुद्धा सरळ सेवेने जाहिरात येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. आपण फक्त वाट बघतोय. तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, तुमचं टेक्निकल चांगलं चालू ठेवा. आपण सुद्धा लवकरात लवकर टेक्निकल सुरू करणार आहोत. आपल्याकडे खूप सुंदर असा कंटेंट आहे टेक्निकलचा, तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, सांगायची गरज नाहीये. तर अभ्यास तुमचा करत राहा. जरी स्कोर कमी आला असेल तर तुमच्याकडे चान्स आहे येणारी ग्रामीणची जे सरळ सेवेची भरती आहे त्याच्यामध्ये तुमचा एक स्कोर किंवा तुमची एक पद जे तर ते फिक्स करण्याचं. तर आज आपण इथे डिस्कशन करूया जे आपलं वेटिंगचं जे काही पूर्ण लिस्ट आलेले आहे त्याच्याबद्दल. तर बघा, सरळ सेवेची जी काही प्रतीक्षा यादी आहे दोन हजार पंचवीसची, त्याच्यामध्ये आपण एस सी वेटिंग दहा एस सी वेटिंग आहेत, लक्षात घ्या, दहा एस सी वेटिंग आहेत आणि शेवटचा जो वेटिंग स्कोर आहे शेवटचा ninety nine point seventy five हा वेटिंग स्कोर आहे बघा. तर शेवटचा वेटिंग स्कोर आपल्याला बघायचा, सगळ्यांचा आपण असंच बघूया, शेवटचा जो असेल तर तेवढंच आपल्याला काय करायचंय बघायचं आहे. तर इथं बघा ninety nine point seventy five हा एस सी मध्ये शेवटचा वेटिंग स्कोर आहे. त्यानंतर पुढे आपण एस सीचं बघूया, एस सी वेटिंग. तर इथं एस सी कॅन्डिडेट बद्दल बघूया. तर एस सी कॅन्डिडेट फक्त चार वेटिंग घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकशे सव्वीस आहे. तर एस सीचा स्कोर खूपच खाली गेलाय आणि एकशे सव्वीस इथं तुम्हाला दिसतात, तर एकशे सव्वीस पॉईंट अठ्ठावन्न. त्यानंतर पुढे आपण हे आपण एस टीचं बघितलं, याआधी एस सीचं बघितलं. त्यानंतर पुढे आपण इथं बघूया विजे एक, विजे ए कॅन्डिडेट, तर तीन इथं विजे एचे वेटिंग आहेत. तर तुम्ही जर बघाल तर इथं वन फोर्टी फाईव्ह ला स्कोर आहे वेटिंगचा सगळ्यात शेवटचा, जो की खूप जास्त झाला, खूपच जास्त स्कोर झाला. तर कॅटेगरीचा किती मोठा फरक आहे तो इथं तुम्ही बघू शकता. तसा आता तेवढा फरक पडत नाही आजकालच्या एक्झाम्समध्ये, पण अंगणवाडीमध्ये पडलेला आहे. तर वन्स अगेन तुम्ही जर बघाल तर एन टी बी आहे, एन टी बी कॅटेगरी तीन वेटिंग आहेत आणि त्याच्यामध्ये शेवटचा वेटिंग स्कोर जो आहे एकशे एकोणपन्नास आहे. शेवटचा वेटिंग स्कोर किती, एकशे एकोणपन्नास. वन्स अगेन हाय तुम्हाला दिसतंय इथं, खूप जास्त ताणतणाव दिसतोय. त्यानंतर एन टी सी बघा, एन टी सी तीन वेटिंग आहेत, एन टी सी तीन वेटिंग आणि शेवटचा वेटिंग स्कोर बाबो तर एकशे चोपन्न आहे. जस्ट इमॅजिन ओपनला टक्कर देते, तर एकशे चोपन्न तुम्हाला दिसतंय की खूप जास्त झाला हा वेटिंग स्कोर एवढा जास्त आहे. त्यानंतर आपण बघतोय की एन टी डी, तर एन टी डी कॅन्डिडेट्समध्ये दोन वेटिंग, ज्याच्यामध्ये एकशे बेचाळीस स्कोर असणार आहे वेटिंगचा. त्यानंतर पुढे आपण इथं बघूया, बघा पुढे बघा पुढे, तर इथं जर तुम्ही पाहाल तर एसबीसी वेटिंग आहे, एसबीसी, तर एसबीसीचा पण एवढं जास्त कॅटेगरी आपण सगळं चेक करून तरी पण एकशे एकोणपन्नास एवढा वेटिंग स्कोर जातोय, तीन वेटिंग. तर पुढे आपण बघूया इथं, जागानुसार त्यांनी वेटिंग ठेवली आहे. ज्याच्या जागा जास्त होत्या त्यांना वेटिंग जास्त आहे, ज्यांच्या जागा कमी होत्या तर इथं सहा वेटिंग आहे बघा. कशाला तर ओबीसीला, ओबीसीला सहा वेटिंग. इथं तुम्ही जर बघाल तर या सहा वेटिंगमध्ये शेवटचा जो स्कोर आहे वेटिंग शेवटचा, तर त्याच्यामध्ये एकशे सदतीस हा स्कोर आहे. ठीकठाक आहे ओबीसीसाठी म्हणावं तर ठीक आहे. एकशे सदतीस शेवटचा स्कोर आहे वेटिंगला बरं का, वेटिंगला बघतोय आपण. त्यानंतर इथं ओबीसीच आहे, म्हणजे ते झालं नाही ओबीसी, सॉरी अकरा ओबीसी वेटिंग आहे, अकरा आहे सॉरी सहा नाही रे, अकरा दोन पानावर आहे ओबीसी. तर चौऱ्याण्णव, ओ my God, ओबीसीची वेटिंग बघा कुठपर्यंत घसरली, कितपर्यंत घसरली, एकशे सदतीस नाही रे. तर मला वाटलं की पान संपलं तिथे, तर नाही आहे इथं जे मी टिक केलं होतं. सो ओबीसी वेटिंग जे आहे, ओबीसी वेटिंग चौऱ्याण्णव मार्क्सवर ओबीसी वेटिंग आहे बघा. तर ओबीसी मध्ये आहात, जागा पण ओबीसीला चांगल्या होत्या, काय तर तेरा एक जागा होत्या ओबीसीला, आणि त्या मानाने वेटिंग खूपच खाली आलेलं आहे. शेवटचा वेटिंग चौऱ्याण्णवला आहे. त्यानंतर आपण इथं बघतोय की एसबीसी कॅन्डिडेट्समध्ये जर तुम्ही पाहाल तर एसबीसी मध्ये चार वेटिंग आहेत, शेवटचा एकशे पंचेचाळीस आहे. वन्स अगेन हाय मेरिट, चांगलंच आपल्याला ताणतणाव दिसतोय परत एकदा. त्यानंतर बघा एसबीसी, अरे एसबीसीचं जास्त आहे, एकशे तीस पर्यंत जाते, दोन आहे एसबीसीच्या दोन पानावर आहे, तर एसबीसी एकशे तीस आहे, एसबीसी एकशे तीस आहे, सॉरी फॉर that, हे दोन दोन पानावर येते रे, त्यामुळे एसबीसी हे कट करा, एकशे पंचेचाळीस नाही तर एकशे तीस आहे, शेवटचा स्कोर एकशे तीस आहे, ठीक आहे ठीक आहे, त्या मानाने ठीक आहे. तर आता बघूया ईडब्ल्यू एस बघू, ईडब्ल्यू एस पण दोन दोन पानावर दिला असेल तर मग काय करायचं. हा चला, ईडब्ल्यू एस पण दोन दोन पानावर आहे, तर ईडब्ल्यू एस टोटल नऊ इथं त्यांनी दिलेले आहेत वेटिंग, नऊ वेटिंग आणि शेवटचा स्कोर ब्याण्णव, सगळ्यात खाली सगळ्यात खाली आलेला स्कोर जो आहे ईडब्ल्यू एसचा आहे, सगळ्यात कमी मेरिट लागणार आहे ईडब्ल्यू एसची, लक्षात घ्या. आता तुम्हाला हे पण माहितीच पाहिजे ना की सगळ्यात कमी कोणाचं लागणार आहे. त्यानंतर इथं ओपन कॅन्डिडेट जरा बघून घ्या, ओपन कॅन्डिडेट ओपन कॅन्डिडेट किती जणांना घेतले ओपन कॅन्डिडेटला, तर ओपन कॅन्डिडेटला घेतलेला आहे एकोणीस जणांना घेतलेला आहे ओपन कॅन्डिडेट, किंवा वेटिंगवर एकोणीस जण आहेत ओपन, आणि ज्याच्यामध्ये शेवटचा जो काही स्कोर आहे ओपनचा चौऱ्याण्णव आहे, लक्षात घ्या चौऱ्याण्णव आहे. तर अशा पद्धतीने मेरिट लागलेली आहे आणि आपापल्या कॅटेगरीनुसार किती वेटिंग आहे ते चेक करा. आणि इथं काय काय जिथे जागा जास्त होत्या तिथे वेटिंग जास्त घेतलेले आहेत, जिथे जागा कमी होत्या तिथे वेटिंग कमी आहेत, त्यानुसार ते ठरलेलं आहे. तर मग तुमचा स्कोर तिथं ज्या ज्या म्हणजे तुमच्या वे तुमच्या कॅटेगरीनुसार स्कोर काय आहे तो चेक करा. कधी कधी कसं होतं अजून पण आपल्याला वेटिंग लिस्ट लागण्याचे चान्सेस असतात, सो थोडंसं लक्ष द्या. आपण तर तुमच्यासोबत गोष्टी ज्या आहेत तर त्या कंटिन्युअसली शेअर करत राहणारच आहोत. चला तर माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या मैत्रिणींना पाठवा, शेअर करा त्यांच्यासोबत की बाबा अशी अशी वेटिंग लिस्ट लागलेली आहे. लवकरात लवकर आपण सुद्धा टेक्निकल घेऊन परत एकदा येणार आहोत. थोडंसं काहीतरी अपडेट येऊ द्या, जसं काही अपडेट आलं तर मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. Thank you so much, भेटूया परत, धन्यवाद.